आज मी बनवणार आहे खारी शंकरपाळी. अशी लेयर्सवाली मस्त अशी खुसखुशीत खारी शंकरपाळी बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे 3 वाटी मैदा घेतला आहे. त्यात 1 चमचा आपल्याला ओवा चोळून टाकायचा आहे आणि 1 चमचा जिरे टाकायचं आहे. थोडीशी कसुरी मेथी टाकायची आहे. कसुरी मेथी ही जास्त चोळून नाही टाकायची, थोडीशी त्याला फक्त क्रश करून थोडेसेच टाकायचं आहे, नाहीतर आपल्या शंकरपाळीला काळपट कलर येऊ शकतो. आणि इथं मी चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि अर्धा चमचा मिरेपूड टाकली आहे. त्याच्यावर कडकडीत तेलाचं मोहन आपल्याला घालायचं आहे. तर पहिले आपल्याला चमच्याने हलवून घ्यायचं आहे. चमच्याने व्यवस्थित हलवून घेऊन परत आपल्याला हाताने व्यवस्थित सगळं मोहन लावून घ्यायचं आहे पिठाला. छान असं चोळून आपल्याला तेल हे व्यवस्थित त्या पिठाला आपल्याला लावून घ्यायचं आहे. अशी मूठ बनती आहे आपली, म्हणजे मोहन हे चांगलं लागलेलं आहे. तर यात आपल्याला आता थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ हे जास्त सैलसरही नाही भिजवायचं आणि जास्त घट्टही नाही, मीडियम भिजवायचं आपल्याला. थोडं थोडं पाणी टाकून पीठ हे मळून झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आणि आता 10 ते 15 मिनिटासाठी आपल्याला हे पीठ झाकून ठेवायचं आहे. 15 ते 20 मिनिटानंतर थोडंसं आपल्याला त्याला मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पीठ हे व्यवस्थित मळून घेतलं आहे. आणि आता साठा बनवणार आहे मी, तर त्यासाठी मी 2 चमचे तूप घेतलं आहे आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर त्यात टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला साठा हा तयार आहे. पिठाचे आपण गोळे करून ठेवूया.
आता आपल्याला पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी ही एकदम पातळ लाटून घेऊन त्याच्यावरती साठा लावून घेते. तर साठा हा थोडा थोडासाच लावायचा, आपल्याला जास्त नाही लावायचा त्याच्यावर. आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला पोळीला असं फोल्ड करून घ्यायचं आहे, म्हणजे लेयर्स ह्या मस्त अशा येतात. अशा प्रकारे फोल्ड करून नंतर आपल्याला लाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पोळी लाटून घेतलेली आहे मी. तर याचे आपण काप करून घेऊया. मी लांबक्या लांबक्या काप करणार आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही बारीक अशा काप करून घेऊ शकता. एवढी अशी जाळी मी ठेवलेली आहे त्याची. इथे तेल मी तापत ठेवलं होतं, तर तेल हे मीडियम गरम झालं की त्यात आपण शंकरपाळ्या टाकून घेऊया.
शंकरपाळीला लगेच हलवायचं नाही, तर थोडा वेळ शंकरपाळी तशीच ठेवायची आणि मग आपल्याला हलवत राहायचं आहे. आता आपल्याला याला सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे एकसारखा कलर येतो शंकरपाळीला. आणि गॅस हा बारीक करायचा आहे. बारीक गॅसवरती शंकरपाळी आपल्याला तळून घ्यायची आहे, म्हणजे पूर्ण खुसखुशीत होते आणि आतूनही तळली जाते. मस्त अशा लेयर्स आलेल्या आहेत शंकरपाळीला, बघू शकता. मस्त असा कलर आलेला आहे. आता या कलरमध्ये आपल्याला हे शंकरपाळी काढून घ्यायची आहे. मस्त अशी शंकरपाळी झालेली आहे, बघू शकता. लेयर्सही छान आलेले आहेत. अशा प्रकारे बाकीच्याही शंकरपाळ्या आपण सगळ्या तयार करून घेऊया. तर मस्त अशा झालेल्या आहेत, लेयर्सही छान आलेले आहेत. कुरकुरीत अशा शंकरपाळ्या आपल्या तयार आहेत, बघू शकता तुम्ही. मस्त अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.